लोकांच्या हृदयात बसणारा माणूस म्हणजे महेंद्र शेठ घरत. न्हावा येथील मानसी भोईर सीए उत्तीर्ण महेंद्र शेठ घरत यांनी केले अभिनंदन. न्हावा येथील मानसी शिवनाथ भोईर ही सीएच्या परीक्षेत नुकतीच पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण झाली आहे. त्याबद्दल आंतरराष्ट्रीय कामगार नेते आणि काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी तिचे सुखकर्ता बंगल्यावर अभिनंदन केले. गुणवंती शिवनाथ भोईर यांची कन्या तर माजी सरपंच हरिश्चंद्र बाळाराम म्हात्रे यांची ती भाची आहे. रोटरी एज्युकेशन सोसायटीमध्ये तिचे 10वीपर्यंतचे शिक्षण झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण उरण एज्युकेशन सोसायटी तर BBA Pune विद्यापीठाच्या टिळक महाराष्ट्र विद्यापीठात बेलापूर येथे झाले. सध्या मानसी उरणबोरी येथे स्थायिक असून आगरी समाजातील मुलगी सीए झाल्याने तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. महेंद्र शेठ घरत म्हणजे लोकांच्या हृदयात बसणारा माणूस. मग ते क्रिकेट असो, कोणाचं सुखदुःख असो का कोणाच्या शिक्षणाचं असो, अशा अनेक लोकांना पुरेपूर मदत करणारा माणूस म्हणजे महेंद्र शेठ घरत, ज्यांनी आजपर्यंत हजारो लोकांचे संसार फुलवले, अनेक गरजवंतांना सखोल हाताने मदत केली. कोणाचं शिक्षणामध्ये अडथळा असेल तर परिपूर्ण करण्यासाठी महेंद्र शेठ घरत यांची मोठी धडपड असते. कोणाचा आजारपण असो, त्याला महत्त्वपूर्ण मदत करण्यासाठी महेंद्र शेठ घरत यांचे हात नेहमी खुले असतात. आपल्या ताटातला घास दुसऱ्याच्या ताटात देणारा एकमेव माणूस म्हणजे महेंद्र शेठ घरत. अनेक लोकांचे हात बळकट करण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न करत आहेत. कामगारांसाठी त्यांनी मोठी जबाबदारी स्वीकारली आहे. अशा कामगारांना भरघोस पगाराच्या नोकऱ्या, बोनस, पगारवाढ असं करून देणारे एकमेव माणूस म्हणजे महेंद्र शेठ घरत. 2 वेळा कैलास मानसरोवर यात्रा करून अनुभव दुसऱ्याला सांगणारे की एक वेळ अनुभव घ्यावा, अनेकांना विदेशामध्ये फिरण्याची संधी देणारे म्हणजे महेंद्र शेठ घरत. कुठल्याही सर्वसामान्य माणसाला त्याच्या अडचणीला उभं राहणारे म्हणजे महेंद्र शेठ घरत. आज अनेक तरुणांच्या मनामध्ये त्यांचं स्थान आहे. त्यांच्या कार्याबद्दल आज अनेक तरुण तरुणी, नोकरदार वर्ग, कामगार त्यांचे गुणगान गात आहेत. Maharashtra Police News 24साठी उरण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.